अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बुधवारी करावयाचे उपायासंदर्भात. बुधवारच्या दिवशी बघा, जर गाईला आपण हिरवे गवत खायला दिले तर गणपती बाप्पाची आपल्यावरती कृपा होईल. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गुळ अर्पण केल्यास आपल्याला धनधान्याची कमतरता जी आहे तर ती कधीच भासणार नाही. तर बघा, नमस्कार तुम्हा सर्वांना. बुधवार हा दिवस गणपती बाप्पांचा प्रिय दिवस समजला जातो. कोणत्याही पूजेमध्ये आणि शुभकार्यात श्री गणपती बाप्पांच्या पूजेचे विशेष असे महत्त्व आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती पूजनापासूनच करत असतो. बुधवारी बघा, उपवास करण्यासोबतच गणपती बाप्पांची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. असे मानले जाते की जी व्यक्ती या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करते, आराधना करते, त्याचे सर्व संकट अडचणी गणपती बाप्पा दूर करत असतात आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर या दिवशी काही ज्योतिषीय उपाय जर केले तर व्यवसाय आणि नोकरीमध्ये देखील भरपूर असे यश मिळते. त्याचबरोबर जीवनामध्ये आर्थिक स्थैर्य देखील टिकून राहते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवारी कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत आणि हे उपाय किती शुभ आहेत याबद्दल जाणून घेऊया. तर बघा, सगळ्यात अगोदर आहे ना, बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना गूळ अर्पण करा. जर तुम्ही असं केलं तर गणपती बाप्पांसोबतच माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. असे केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धन धान्याची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. त्याचबरोबर दुसरा उपाय, गणपती बाप्पाच्या बघा बुधवारच्या दिवशी आहे ना, गणपती बाप्पांच्या पूजेच्या वेळी एकवीस दुर्वा जे आहेत तर त्या आवश्यक अर्पण कराव्यात. असे केल्याने गणपती बाप्पा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. पुढचा तिसरा उपाय, बुधवारच्या दिवशी गाईला हिरवे गवत खायला द्यावे. यामुळे गाईला हिरवे गवत जर खायला दिले तर मग आपल्या आर्थिक प्रगतीसोबतच देवी देवतांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्यास मदत होते. चौथा उपाय, बुधवारी देवी दुर्गा मातेची पूजा करावी. याशिवाय ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्यास तुम्हाला बुधग्रहाच्या दोषापासून मुक्ती मिळू शकते. पाचवा उपाय बघा, या दिवशी आहे ना, म्हणजेच बुधवारच्या दिवशी श्री गणपती बाप्पांना शेंदूर वाहावे. शेंदूर गणपती बाप्पांना जर तुम्ही अर्पण केलं तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास सुरुवात होईल. पुढचा सहावा नियम, बुधवारी आपल्या करंगळीमध्ये पाचू जे रत्न असतं ना ते तुम्ही घाला. जर तुम्ही पाचू रत्न जर बुधवारच्या दिवशी तुमच्या करंगळीमध्ये घातलं, असं केलं तर तुमच्या कुंडलीमध्ये बुधाची स्थिती जी आहे जर ती कमकुवत असेल तर ती मजबूत होण्यास तुम्हाला मदत होते. तर बघा, तुमच्या घरामध्ये सुद्धा आहे ना गणपती बाप्पा असतीलच. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच आणि आपण देवपूजा देखील त्याची करतच असतो. व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहता पाहता कमेंट्स बॉक्समध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण जाणून घ्यायचा असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. पुढचा उपाय बघूया. बुधवारच्या दिवशी ओम गम गणपतये नमः किंवा मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे जे आहेत तर ते दूर होण्यास मदत होते. पुढचा आठवा नियम म्हणजेच काय उपाय. जर बघा तुमच्या कुंडलीमधील बुध ग्रह ज जो आहे तो कमजोर असेल तर बुधवारी आहे ना तुम्ही हिरवे मूग किंवा हिरवे कापड एखाद्या गरजूवंताला दान केला त्याचा तुम्हाला आहे ना नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर बुधवारी आहे ना हिरवा रंग घालणे देखील शुभ मानले जाते. बुधवारी फाय हिरवा जर रंग तुम्ही घातला तर त्याचे तुम्हाला भरपूर असे लाभ होऊ शकतात. असे मानले जाते की बघा या दिवशी हिरवे कपडे आहे ना शक्यतो ज्या बुधवारच्या दिवशी घालण्याचा प्रयत्न करावा किंवा मग जर क कपडे घालणे तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही ऑफिसला कामाला वगैरे जॉबला जात असाल त्या ठिकाणी जर तुमचा ड्रेस कोड असेल तर मग तुम्ही तुमच्या खिशात खिशामध्ये पॉकेटमध्ये आहे ना एखादा हिरव्या रंगाचा रुमाल जो आहे तर तो तुम्ही अवश्य ठेवू शकता. बघा जर तुम्ही बुधवारच्या दिवशी काही महत्त्वाच्या कामासाठी कुठे जात असाल, घरातून बाहेर पडत असताना तुम्ही बडीशेप खाल्ल्यानंतरच बाहेर जात जा. जर तुम्ही असे केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. पुढे दहावा नियम म्हणजेच काय दहावा उपाय. जर बघा तुमच्या घरामध्ये पैसे नसतील किंवा आर्थिक नुकसान सारखे होत असेल तर मग बुधवारच्या दिवशी हिरवे मूग दान करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर सव्वा पाव हिरवा मूग जे आहे तर ते पाण्यामध्ये उकळून त्यात साखर आणि तूप मिसळून गाईला खायला द्या. तुम्ही असं जर केलं तर त्यामुळे देखील तुमचे आर्थिक अडथळे जे आहेत तर ते दूर होण्यास मदत होते आणि तुम्हाला पैसे मिळण्याचे मार्ग देखील मोकळे होतात. पुढचा अकरावा उपाय. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा हळदीशिवाय कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही. म्हणूनच बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पाला हळद अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी बघा गणपती बाप्पाला हळद अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की असं जर तुम्ही केलं तर बा आपल्या ज्या काही बाधा वगैरे आहेत तर त्या करणी बाधा असतील ह्या सर्व बाधा यांना दूर होऊन जे कोणी गणपती बाप्पांचं हे हळद वगैरे अर्पण करतात, पूजा अर्चा करतात त्यांच्यावरती ना जे काही सर्व संकटे अडचणी आहेत तर ते दूर होण्यास मदत होते आणि त्यांच्या घरामध्ये समृद्धी येण्यास सुरुवात होते. पुढचा बारावा उपाय. बघा प्रत्येक पूजेमध्ये ना आपण नारळाचा वापर तो नक्कीच केला जातो, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. पुराणामध्ये नारळाला लक्ष्मीचे फळ म्हणून वर्णन केलेले आहे. बुधवारच्या दिवशी श्री गणेशांना संपूर्ण नारळ अर्पण करणे हे खूप शुभ मानले जाते.
असं जर तुम्ही केलं तर तुमच्या घरामध्ये धनाचा देखील वर्षाव होतो असं सांगण्यात येतं. पुढे तेरावा नियम, हिंदू धर्मामध्ये बघा सुपारी जी आहे ना तर ते गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पांच्या पूजेच्या साहित्यामध्ये सुपारीचा समावेश जो आहे तर तो आवर्जून करावा. सुपारीचा समावेश करायला चुकूनही तुम्ही विसरू नका. त्याचबरोबर गणपती बाप्पाला सुपारी अर्पण जर तुम्ही केलं तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आशीर्वाद राहतातच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये समृद्धी येण्यास देखील मदत होत असते. पुढे चौदावा उपाय, पौराणानुसार गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. श्री गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा समाविष्ट करायला तुम्हाला विसरायचं नाही. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्याने प्रत्येक संकटामधून तुम्हाला जी आहे तर ती मुक्ती मिळत असते. त्यामुळे दुर्वा ज्या आहेत ना तर त्या तुम्ही बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करा. पुढे पंधरावा उपाय, बुधवारच्या दिवशी श्री गणपती बाप्पांसह संपत्तीची देवी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या दिवशी हिरवा एखादा बंडल बनवून आपल्याजवळ ठेवल्यास आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. त्याचबरोबर सोळावा उपाय, बुधवारच्या दिवशी सात मूग दाणे, दहा ग्रॅम धणे आणि एक पंचमुखी रुद्राक्ष किंवा हळद घेऊन आपल्या पर्समध्ये ठेवा. असं केल्याने तुम्हाला कधीही पैशांची कमतरता जी आहे तर ती कधीच भासणार नाही. तर बघा वरील हे सर्व जे काही उपाय आहेत ना हे बुधवारी करणे शुभ मानले जाते. तर आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेले उपाय तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.